आणि सूर्यकांत सरांना नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायचं आहे सर्व मुलांनी. सात झालं स्कोर, सात झाले, सात पॉईंट झाले. आता मात्र आठला विन असेल नक्कीच. जर आठ पॉईंट मात्र इथे मिळवले तर सामना नक्कीच विन असेल. आणि काय आरशीने मात्र चांगला प्रयत्न केला आणि पहिल्याच प्रयत्नात मात्र यश भेटलं त्याला. नक्कीच एक जबरदस्त सामना इथे बघायला भेटतोय. नक्कीच काय ट्राय केले, काय डाय ठोकली होती आणि पॉइंट मिळवला सुद्धा. पुन्हा एकदा पॉइंट. मला तर वाटतं हा सामना लगेच संपणार आहे, कारण की काय प्रयत्न करताना इथे बघायला भेटतात. आणि thank you D J, thank you D J. नक्कीच इथे आपल्याला इथे एक चित्ता पलताना दिसणार आहे, कारण की या जर्सीत खांबाला मात्र तो टच करून उभा आहे. काय काय डाय ठोकल्यात आज त्यांनी, नक्कीच त्याचे दाद दिली पाहिजे त्याच्या खेळीसाठी. काय डाय ठोकली होती केतन यांची, चांगली ट्राय, मात्र स्लो मोशन डाय. नक्कीच चांगला मात्र खेळ इथे करताना आता मात्र राहुल एक्सप्रेस पोलीस पाटील खेळताना बघतोय. काय मात्र खेळी केले आणि मात्र मोठा मात्र आदरा बसतोय संघाला, कारण की हा महत्वाचा मात्र पॉइंट होता. पोलीस पाटील आपल्याला इथे चालत येताना दिसतात, मात्र आउट होत झाल्यानंतर पोलीस पाटील.
ए वेळ सांगा.
आणि बघूया, आणि मात्र काय केतनची खेळी मात्र आवडली सर्व प्रेक्षकांचे, मात्र डोले मात्र हिसकून घेतले. दोन मिनिटे झालेत आणि पाच पॉईंट झालेत, अजून तीन पॉईंटची गरज असेल मात्र इलेक्ट्रिक डीबीआरटी बी संघाला. चार मिनिटात दोन पॉईंटची गरज असेल, कारण की इथून जर सामना जिंकवायचा असेल तर सुशीलला मात्र इथे कमबॅक करून दिला असेल तर तो कमबॅक होऊ शकतो. आणि चांगला प्रयत्न होता पण गुंडाला दिला. नक्कीच आणि आता मात्र शेवटचे दोन पॉईंटची गरज आणि आता मात्र बाहुबली दर्शन बाहुबली मैदानावर उतरताना नक्कीच पडण्यासाठी मात्र त्यांची गणती केली जाते. काय ढकली जाते, काय पॉईंट मिळवला जातोय आणि मात्र काय मात्र खेळ मात्र चांगला आहे. डीजे नुसतं गाणीच लावत नका बसू. आणि एक पॉईंटची गरज असेल डीबीआरटी डी संघाला सामना जर जिंकायचा असेल तर नक्कीच त्या शेवटच्या पॉईंटची गरज असेल. आणि बाहुबली बघा, बाहुबली मात्र मैदानात पळताना आणि मात्र गोल पडली आणि डीबीआरटी संघाचे मात्र विजय संघ होतोय तो डीबीआरटी डी संघ. सगळ्यांनी यांच्या यावेळी टाळ्या वाजवा. नक्कीच सामना मात्र जिंकून दाखवला. हारलेल्या संघाचे कौतुक आणि जिंकलेल्या संघ.